तसला माझो मालवणीचो प्रचार आणि प्रसार ह्यो महत्वाचो आसा. मालवणी भाशा टिकाची, मालवणी भाशा कोणी ते बोलूचो ह्यो मूळ उद्देश आसा. त्याच्यात मग मी आता फोन माका येयलो का मी सुट्टय, तो कितके पैसे दितलो काय दितलो काय तर मी विचारणे ना, दिलान पाकीट खिशात घालतय आणि वाटेक लागतंय. तो वाघ जो परातलो आणि विचारल्यान कोण गो हे, कोण गो हे म्हटल्यावर माका जो राग येयलो, जी लात दिले मारून त्या तोंडात जो दात जो पडलो तो ह्या दात ह्यो. बरं, या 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 बसा बसा. तो मोठ्या म्हणजे स्पीचमध्ये बोलता, काय काम हा तुमचा, खंय गेल्लेत तुम्ही, असं काय. तो हळू बोलता, मला एक पेटीचा स्वर पाहिजे. तो ऐकला तो एकदम स्लो. पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात. मग त्या मठाकडसून एक 2 किलोमीटर चलत जाऊ गया, मग नदी जावतली पार, आणि मग कुकारो घालू गयो तेव्हा तो तारी येतलो आणि त्या बाईक पलीकडे नेतलो. असं मग रात्री सुद्धा तो ते तार चालू असता. ह्या काहीतरी बगलाला होता मी त्याच्यावर. मग तारयामा तारयामा होडी हाड रे, बेगीन पोचय माका पैलाडी रे. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस. झिला ठे घराची आठव रे, झिला 5 तरे रुपये पाठव रे. म्हणजे मालवणीचे पहिले कवी विक्रू नेरुरकर असत.
तुमच्या सर्वांचा बायग्याच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत असा. तर आज आपण जमलेलो असो 4 एप्रिल रोजी नटसम्राट स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी यांचो जयंती असता. तर ह्या निमित्तानं आम्ही मालवणी कवी दादा मडकईकर यांका बोलवलं, त्यांची मुलाखत घेऊची ठरवलं. मालवणी यूट्यूब चॅनल बायग्या ह्याच्यावर स्वागत असा.
नमस्कार.
तर दादा, माका तुमचो असो पहिलो प्रश्न विचारूचो हा की आपली जी मालवणी भाषा असा ती लोकांका आवडतली, त्यांच्या मनात रुजतली किंवा आपण मालवणी कविता लिहूक हवी ती लोकांका आवडतली, आपल्या ती आपल्या भाषेची भाषा सगळ्यांका कळूक हवी, ह्या तुमका कधीपासून आठवू लागला आणि तुमची मालवणी कविता पहिली कोणती होती?
मी गेली 53 वर्षा कविता लिहित आहे, पण मी पहिल्यांदा मराठी कविता लिही. मालवणी कवितेच्या भानगडीत मी तिकडे पडूकच नाही, त्याका यमक कमी, आवस पावस भावस यमक संपला. पण आमच्याकडे सावंतवाडीत एक पेट्रोल पंपाचे मालक होते तात्या भांगले म्हणून, त्यांच्याने माका एक दिवशी बोलयला आणि सांगला, दादग्या इकडे कसली मला लिहितय मराठी कविता, माझी ही कविता ऐक. त्या कवितेचं नाव होता कोंबडो. कोंबडो म्हणता कोंबडेक माका सुचली एक शक्कल, माणसा कशी शानी त्यांची वाईस घे अक्कल. अगो तुका पोरा झाली खंडीभर, त्यांच्या पाठसून फिरत असते दिसभर, आता याक नाही तर 2 पुरे बाकीच्याचा आमलेट कर. म्हाका तर काहीतरी बरं वाटलं मजा. पण एका वर्षभर म्हाका काही ती कविता येयली नाही मालवणी. मग हळूहळू हळू मी इकडे सिंधुदुर्गात काहीतरी फिरत असताना एक दिवशी मी पळसाचं झाड बघले फुललाला, आणि तो पळस भगभगता असो दिसलो म्हाका. त्यावेळी म्हाका एक कविता सुचली, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात.
पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात, पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात. फांदये फांदयेर सावर फुल्ली, फांदये फांदयेर सावर फुल्ली, सगळ्या रानात उक्षी फुल्ली, सगळ्या रानात उक्षी फुल्ली. नागचाफ्याची फुला दडली, नागचाफ्याची फुला दडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात. पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात. आबोली फुल्ली, ओवळा फुल्ली, पिवळी पिवळी सुरंगी फुल्ली. आबोली फुल्ली, ओवळा फुल्ली, पिवळी पिवळी सुरंगी फुल्ली. हरतरेची फुला फुल्ली, हरतरेची फुला फुल्ली, होळयेच्या सणात, होळयेच्या सणात. पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात. फांदये फांदयेर पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. फांदये फांदयेर पाखरां नाचली, मध पिवन किलबिलाटली. मधमाशांनी पोळा बांधला, मधमाशांनी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात. पळस फुल्लो रानात, पळस फुल्लो मनात. अशी मग मी कविता काहीतरी जावन संमेलनात म्हणूक लागलंय, शाळेत जावन म्हणूक लागलंय आणि अशी माझी सुरुवात झाली.
धन्यवाद. खूप सुंदर. म्हणजे मालवणी कविता लिहूक सुचूक आणि मग ते आवडूक तुमची जशी फुडें फुडें तुम्ही लिहूक गेलास, तर त्यामध्ये तुमची म्हणजे दोन कवितासुद्धा मुंबई विद्यापीठात त्यांनी अभ्यासक्रमात घेतली, त्याबद्दल तुम्ही थोडं थोडक्यात सांगू शकतात का?
माझी एक कविता जात्रा म्हणून हा, ती लागली एका तुमच्या मुंबई विद्यापीठाक SYB एक. आणि एक कविता असा ती मिरग म्हणून असा. ती व्हयचा तुका म्हणून दाखयता.
हा, जरूर.
मिरग. नांगर घेवन बापूस गेलो, बैल घेवन भावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातयेचो वास, मातयेचो वास. पावस इलो पावस, पावस इलो पावस. नांगर घेवन बापूस गेलो, बैल घेवन भावस. पावस इलो पावस, पावस इलो पावस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळ्याइले. कुर्ल्याचा सांबारा, कुर्ल्याचा सांबारा, करतली आऊस, करतली आऊस. पावस इलो पावस, पावस इलो पावस. नांगर घेवन बापूस गेलो, बैल घेवन भावस. पावस इलो पावस, पावस इलो पावस. काल केली नांगरणी, आज करूया पेरणी. काल केली नांगरणी, आज करूया पेरणी. बेगी बेगी काढा बाये, बेगी बेगी काढा बाये, मुडयेतला भात, मुडयेतला भात. पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस, पावस इलो पावस.
मस्त. महाराष्ट्रात म्हणजे 60 ते 70 बोलीभाषा असत, त्यातली आपली मालवणी जी बोलीभाषा आसा त्यात पण खूप सारे असे शब्द असत मालवणीतले वेगवेगळे शब्द. तर ते मालवणी शब्द गोळा करून पण तुम्ही एक वेगळा उपक्रम राबवला, त्याबद्दल थोडासा सांगू ऐकतात बरं वाटत.
नाही, मी एक माका जितके आठवतात तितके शब्द जमा केले ते माका कल्पना म्हटलं 400-500 होतीत, 1050 शब्द झाले. आडाळी, आरशी, आयदान असे. आणि मग त्याचं मग मी मालवणी केलं आहे आणि मालवणी त्याचं मराठी केलं आहे. आता एक चून ह्यो शब्द, चून प्युअर मालवणी आहा. चून म्हटलं चून तर गे सुने वायज म्हाका बाय चून कातून दी, मग त्याचं मराठी केलं आहे. अगं सुनबाई मला जरा खोबरं खोवून दे असं म्हटलं आहे. आणि असे मग ते केले. आणि त्याचे जे का मालवणी समजता तोय वाचतलो आणि जे का मालवणी नाही समजना तोय वाचतलो, असं एक उपक्रम केलेलो असा मी. आणि आत्ता माझा एक नवीन पुस्तक येत असा ह्या महिन्यात येत, सुरंगीचो वळेसर म्हणून, त्याच्यात 40 माझे मालवणी कविता आहेत आणि 450 मालवणी म्हणी असत. तर मीच एक पहिलं सुरू केलं असं असं की ते मालवणी म्हणी गावन, ते पूर्वीचे जे म्हणी होते की नाही ते आता नवीन मुलांनी समजतीत, तर एक गायचे हो ते ह्या असं तुमचे काय ता केदार रागात गायचो, सांगल्यापेक्षा केल्ला बरा नाग आपटून मेल्ला बरा. मी कोणतरी नाका करवा ते कांटाव करता आणि मुला विचारतात आजी काय घ्या, आजी आई काय घ्या, मग त्याची चर्चा होता. मालवणीचो प्रचार आणि प्रसार तो माझो मुख्य उद्देश.
खूप खूप छान. आणि मग तुम्ही म्हणजे तुम्ही आता जे कविता लिहू होता, लिहितास कविता वगैरे, त्याचं इन्स्पिरेशन किंवा कोणाकडून अगोदर घेतला स्टार्टिंगला?
नाही.
असे कोण माणूस बघून की अरे ह्यांच्यासारखं आमका लिहूचा आवडतं किंवा?
ना, ते एकच कवी होते, ते म्हणजे विक्रू नेरुरकर. 1939 सालात त्यांच्यानी एक कार्यक्रम गेल्लो बेळगावात आणि थंयसर त्यांनी म्हटलेली ते जी झिला ठे घराची आठव रे, झिला 5 तरी रुपये पाठव रे. म्हणजे मालवणीचे पहिले कवी विक्रू नेरुरकर असत आणि ते सावंतवाडी संस्थानात शिक्षणाधिकारी होते, म्हणजे शिवरामराजाचे मास्तर होते ते, म्हणजे संस्थान काळात. आणि मग त्यांनी थंयसर ते कविता म्हटले, ते 4 कविता त्यांनी म्हटलेल्यो आणि त्याचो रेकॉर्ड्स काढलेले HMVने, तपकडे वाजत, म्हणजे माझ्या जन्मापूर्वीची गोष्ट. आणि ते तपकडे होते. मग त्यांची मी कविता काहीतरी ऐकलेलं, तर मग म्हटलं बा निसर्गाक आपण धरायचो मुख्य आणि काहीतरी दुःख दैन्य एकाशी पुसटची असे आहेत माझी कविता अशी आता, पण माझी कविता सगळे निसर्गाची असत. त्याच्यात एक कविता तुका होती मी तार्या मामा. म्हणजे सर कोकणात दोनच फुलं असत, एक देवलीक आणि नेरूर पराग तारकर्ले नदीन, बाकी सगळ्या ठिकाणी होडी आसा. होडी तार म्हणतात आणि ती होडी जो चलयता ताका तारी म्हणतात. तार्या मामा तार्या मामा होडी हाड रे. माझो जो गाव आसा सासूरवाडा हा ती सोनावडा म्हणा, सोनावडा ह्या वसंत देसायांचा गाव थंयसर ते सगळे देसाई त्यांच्या जुनो मठ होतो थंयसर. मग त्या मठाकडसून एक 2 किलोमीटर चलत जाऊ गया, मग नदी जावतली पार आणि मग कुकारो घालू गयो तेव्हा तो तारी येतलो आणि त्या बाईक पलीकडे नेतलो. असं मग रात्री सुद्धा तो ते तार चालू असता ह्या काहीतरी बगलाला होता. मी त्याच्यावर मग तारया मा तारया मा होडी हाड रे, बेगीन पोचय माका पैलाडी रे, पाळण्यात माझो झील निजलो हा, बापूस त्याचो कट्यार गेलो हा. तारी सुद्धा किती वा प्रेमळ, भिया नको चढवा मिया इलय इलय, इतकी रात तिया खेका केलंय, म्हातारे एक वशे झाडू कुडाळाक गेल्लय, येता येता वायज बाजार केलंय, चाराची गाडी माका चुकली मरे, हेच्या फुडें जावन रांदू घोया, झिलाक दूद दिवं घोया, निजान रडान रडान तो निसतलो रे. ह्या म्हटलं म्हणजे जनरली बोलले की लोकांनी तर आवडणार नाही, हे आमचीच भाषा आहे म्हणून. मग त्याका थोडंसं गाणं लायलं, तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा होडी हाड रे, बेगीन पोचय माका पैलाडी रे, तार्या मामा तार्या मामा होडी हाड रे.
पाळण्यात माझो झील निजलो हा, बापूस तेचो कट्यार गेलो हा, घरात म्हातारी शीक आसा रे, घरात म्हातारी शीक आसा रे, बेगीन पोचय माका पैलाडी रे, तार्या मामा तार्या मामा होडी हाड रे. अशा कविता मी लिहित गेलो.
खूप ही कविता माझी खूप आवडती आहे.
बरोबर.
ही आणि लई दिसाने जावं.
बरोबर.
तर ते दोन कविता म्हाका खूप आवडतात. आणि मग तुम्ही म्हणजे आता सध्या आपले जे कविता तुम्ही लिहिताना किंवा कविता संमेलन जाताना वगैरे, तर अगोदरपासून म्हणजे लहानपणापासून तुमचं जो मालवणी कविता लिहूचो कल असतो, मग त्यामध्ये काय तुमचे असे बरे वाईट अनुभव येतात का तुमका असे कधी?
नाही बघ, तसं नाही, मी कोणाच्या भानगडीत पडणार नाही, माझो ग्रुप नाही, माझी टोळी नाही.
काय
तू म्हाका बोलयलय का मी सुटलंय, म्हाका कोणी नेव घ्यायचं नाही, म्हाका कोणी होरा घ्यायचा नाही. मी तुका आतां मी कुठं घेते म्हणून सांगले, मग दुसरं सांगतलो तर वाडी घेऊन म्हाका घेवन जा म्हणा. तसला माझो मालवणीचो प्रचार आणि प्रसार ह्यो म्हत्वाचो आसा. मालवणी भाशा टिकाची, मालवणी भाशा कोणी ते बोलूचो ह्यो मूळ उद्देश आसा. त्याच्यात मग मी आता फोन म्हाका येयलो का मी सुट्टय, तो कितके पैसे दितलो काय दितलो काय तर मी विचारणे नाही, दिल्यान पाकीट खिशात घालतंय आणि वाटेक लागतंय. म्हणजे मालवणीचो प्रचार आणि प्रसार ह्योच मुख्य उद्देश आसा. त्यामुळे म्हाका वायट अनुभव येवंक ना आनी इले तरी मी तेवढे ते मनार घेनाय ना, कारण आमचो उद्देश काय आसा, प्रचार आनी प्रसार म्हणून. तेतून कोण तरी मस्करी करतलो, कसले मेले कविता जे म्हणटलो म्हणिना, तेका नाही आवडले, तेका सगळ्याकच माझी कविता आवडे असं माझं ह्या काय ना, तुका आतां आवडतं म्हण म्हाका बरं वाटला, तेंका नाही आवडलं तर मी काय करतलं, असं होऊ शकतं ना.
खूप वर्षांपूर्वी म्हणजे मी आणि प्रसाद एकदा घरी आलेले तुमच्या घराकडे, तेव्हा तुम्ही असं आपली गप्पा गोष्टी रंगताना झालेली की आपले मालवणी गजाली कशा रमतात किंवा गजालीन खाल्लं गो योग चुनो एक हे म्हण तर मग मेन विषय रवलो बाजू आणि जे काय दुसरे गोष्टी गजाली म्हणत मालवणी माणसं कशी भेटतात, मग एकदा तुम्ही बोललास की वाघान कसं मारलं मी, तर त्याबद्दल थोडासा सांगा मग कसं.
म्हण असं. नाही काय असं माहीत असा, अतिशोक्ती म्हणजे मालवणी गोष्ट, अगाची पगाने उत्वक ढेंगा अशी एक म्हण असा, काहीतरी एवढा मोठा करून सांगणार, 12 हाताचो मी साप धरलंय आणि 5 फणाचो नाग होतो असं काहीतरी सांगणार. 5 फणाचो नाग बी काय नसता, पण एक सांगणार. ते आमच्याकडे एक राणे म्हणून होते आणि त्यांच्या गळ्यात एक तुटको हाड होतो, हा हा होता, ह्या होता तुझा दात होतो वाघाचो. मग ते राणे राण्यांनी सांगितले, राणे यांका दादाक सांगा त्या गोष्ट, धावणे रे आता गेले गजाली ते, आता कसले जुने गजाली ते एका ते नाही राणे सांगावं. मग ते आडेवेडे घेऊन सांगित, मी तेव्हा शिकारीक जाय, माझी जी बंदूक होती ती तुका उचलाची नाही येदी होती, आणि माझ्यावर एक माणूस लागा मचाणार जाऊन बसलो, काय ताका सांगायचं इडी वाडायची नाही, आणि 1 वाजलो 2 वाजले आणि एक वाघीण येते तिकडेसून, आणि मी असं पेट काढतले त्या वाघीण म्हणली राण्याने म्हाका मारू नकात, कित्याक गो बाये, तर माझी पोरा थंयसर ह्या तांकां दूद दिवन येतय मी आनी मागीर येतय. तर मग जा म्हटलं बाई. तर माझ्या बरोबरचो मनुष्य होतो, राणे तुमकां ती फसयतली, ती काय म्हाका फसयतली, कितक्या वर्षाची माझी ओळखीची वागीण ती, ते फसवची नाही म्हणली. म्हणजे 1 वाजलो, 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, 7 वाजले तरी ती काय येऊ ना, उजवाडला. मग म्हाका राग येयलो, मी खांद्यार बंदूक घातली आनी गेलोय. गेलोय तर असा ह्याच्यात भरडार वाघ एक लोळता असा आनी वाघ पोरा खेळता, वागीण वागीण अशी थंय बसली सा. मी जालें गो रांडे येते म्हणून सांगलें आनी इलय नाही सा, काय करतले राणेने म्हणलं, खूप दिवसान माझो घरकार इलो त्याच्या हेतून मी रवलंय. असं म्हटल्यावर तो वाघ जो परातलो आनी विचारल्यान कोण गो हे, कोण गो हे म्हटल्यार म्हाका जो राग येयलो, जी लात दिले मारून त्या तोंडात जो दात जो पडलो तो ह्या दात ह्यो. पण मी बघले तर त्यांच्या गळ्यात तो होतो प्लॅस्टिकचो दात होतो. पण ते कसे गोष्टी सांगतात का, अतिशयोक्ती म्हणजे मालवणी गोष्ट, असे गमती गोष्टी असतात तेवढ्या.
आपण बघतो बघतो तर आपलं अवांतर वाचन करतो, म्हणजे जे आपले कथा कादंबऱ्या मालवणी भाषेत मराठी भाषेत जे असतले ते हाय असत त्याबद्दल अवांतर भाषण किती महत्वाचं असा किंवा वाचन एकंदरीत किती महत्वाचं असा ह्याबद्दल तुमका काय वाटतं? किंवा आता हल्लीची मुलं आपण वाचन थोडं कमी होत चाललं लोकांना,
कमी होत नाही, बंदच झालेला असा, बंद झालेला. ह्याचा कारण काय माहिती, त्या मोबाईलमुळे झाला. आणि तो एक चक्र असा, ते एक पिढी त्याच्यात बरबाद जातली. आता काय माहिती असं मग क्रियाशीलता बंद झाली, कोण बाजापेटी वाजयना नाही, कोण तबला वाजयना नाही, कोण गाणं म्हणणार नाही. ते का बघता, काय सुंदर गाणं म्हणतो, काय छान गाणं म्हणतो, काय तबला छान वाजवा म्हणतो. आपण नाही. पूर्वी कसं होता, प्रत्येक देवळात एक भजन होत, सोमवारी शंकराच्या, गुरुवारी दत्ताच्या, असा सगळा होता. आणि त्यातून एक कलाकार झाले, ते मग मुंबईत गेले आणि ते मोठे झाले. आता तुका कलाकार दिसणार नाही बघ कोण. कोकणातले कलाकार आहात ते बघ स्टेजच्या मागे, बॅक स्टेज, मच्छिंद्र कांबळीसारखे जर सोडले लोक की ना, त्या नवीन कोण येऊ नाही बघ त्याच्यानंतर. याचं कारण काय, क्रियाशीलता बंद झाली. पेटी वाजव होय, घरात पेटी होय, मग ती सगळी जी पिढी जी आहा खालची ती शिकता, न शिकता सुद्धा वाजयता. पण आता आता बंद झाला सगळा, जो तो मोबाईलच घेऊन बसलो. 4 मुला बसली तर ती अशी मान घालून सगळी चारही जण घळको घळको करून बसतात. त्यामुळे हे काय इलाज नाही, चार टीका करण्यात काय अर्थ नाही. माझ्या हाती सुद्धा मोबाईल असा, पण त्याचो किती वावर करूक होय, वापर करूक होय, प्रत्येकान ठरवूक होय असा. आणि थोड्या दिवसांनी आता एकांकिका बघ, मालवणी कितीतरी मालवणी एकांकिका होयत, आता खंयच म्हणत नाही. आमच्या वाडीत होयत, कणकवली होय, गंधर्व संस्था होती ती करीत. ते आत्ता परवा खंयतरी मोबाईल बनवी वाचलं की आता खंयतरी ह्या असा म्हणून एकांकिका स्पर्धा असत, ते कणकवले का उद्या जातले मी 7 तारखेक आता मुद्दाम बघूच्यासाठी. आणि प्रेक्षकही कमी झाले. तर माझा जर कार्यक्रम असलो तर 30-40 लोक असतात, ते तुला हळूहळू हळू 5-5 5 पुणके कसे उठान जातात. शेवटी मी आणि तो हे होतो लाऊडस्पीकरवालो, असं आहे, असा इलाज नाही ते काय. आणि मी काय करते माझं पहिल्यापासून मी माझ्या पैसे खर्च करून कवी संमेलनाने जाय, तू म्हाका बोलयतलो ह्या करतलो नाही, त्यामुळे मी खंय तरी दिसय मग दादा मडकेकर बोलावया. आणि ह्या सगळ्या गोंधळात काय असं माहिती आहे मा, एक 50 जर कवी असले मालवणी तर मी मराठी तर मी एकटोच मालवणी असतं आणि तो मी गातय, त्यामुळे माझा तसा नुकसान आहे झाला आणि मला कोण बोलाय नाही नाही.
हे नवीन नवीन लोक तयार जातात. माझो उद्देश हो बोलव किंवा न बोलव, पण मालवणी ही आपली टिकाक होई. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे मालवणीक बरे दिवस इले असत, सिरियलमध्ये असा, सिनेमात आहा, नाटकात नाही असा, ह्या सगळा चाललं असा. आणि ह्या असा होईत असताला, थोडे दिवसांनी जाताला, थोडे दिवसांनी काय भाटीच्यो कोंडी आणि कोंडीचे भाटी होईत राहतले. तेव्हा आपण दुःख मानून घेता आणि आपला काम. आता परवाच मी पुण्यात गेलो, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासून म्हाका एकट्याकच बोलयल्लो आणि त्यांनी म्हाका फोन केलो, दादा मडकईकर तुम्ही याल काय? तर मी त्याका पहिला सांगलंय, मी मालवणी कविता म्हणतोय, आम्हाला मालवणीच पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला असं सांगलंय. म्हणजे ह्या महत्त्वाचं असा. माझा बघून कोणतरी दुसरे करतात ना तो, आणि त्या लिहितात. मी शाळेत गेले की मुला लिहितात, पाच पाच सहा सहा मुला लिहितात आणि ते सादरही करतात निर्भीडपणे. तो जो स्टेज होतो ना कोकणात, तो महत्त्वाचा. स्टेजवर तू केलं केलं, गाणं म्हटलंय का खेळ केलंय, तुझ्या ह्याचो गोफ नाच होतो, ह्या सगळा मी त्या जे अंगात भिनलेला होता. मग त्या मुंबई ठिकाणी गेले का तू तू करी, तर आता सगळा बंद पडलेला. माका एका शब्दात तू विचार देतो, सावंतवाडीतला आमच्या सगळा सांस्कृतिक कार्यक्रमच बंद झालेले आहेत कंप्लीट. फक्त रेकॉर्डान चलतात, तिकडे रेकॉर्ड लायल्यान नाचाक लागला, लाईट गेली की हात तसंच.
त्यानंतर मग असे बरेच जे आता हल्ली लिहिणारे मालवणी असत, कविता म्हणा, लेख म्हणा, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय तुमका सल्लो असत की तुम्ही काय लिहा, कशाबद्दल लिहा, किंवा तुमचा काय करू शकता अजून मालवणी भाषेत लिहिताना काय करू शकता, याबद्दल तुमचं काय मत आहे का याच्यावर?
नाही नाही, तेंच्यांनी काय करू का माहीत आसा मा, आपलं ते भांडूप आसा, ते भांडुपात एक चार लोक असतात, तेंच्यांनी ते कार्यक्रम ठेवू काय, मग ते एकाचा बघून दुसरं लिहिता.
बरोबर.
मग कवी संमेलनातलं काय चिठी येतात बघ मधीच, माका एक कविता म्हणूची असा तसा होता. म्हणून तेंच्यांनी काय करू का, एक छोटे छोटे आसनात कार्यक्रम, सत्यनारायणाची पूजा असा तो बाई मालवणी कवितेचो कार्यक्रम, ते चार लोक आसनात काय, मग तिथून सुरू होईत. ते काय होतं, ते कोणीतरी कार्यक्रम केलो की त्याच्याकडे हे जातात, तसा नाही चलाचा.
बरोबर.
वाट बघू लागायचं नाही, वर्षातून एक कार्यक्रम होतो, छोटे छोटे कार्यक्रम. आमच्या भांडुपात किती लोक, सगळे मालवणी असतात. मग त्या लोकांनी कोणी माकाच बोलव असं काय नाही, तेंच्यानी आपसात जरी केले नाही ना तरी चलता. तिथून मग दुसऱ्या कोणाक तरी सुचताला. आणि काय सुंदर लिहिणारी मुलं असत, तांकां व्यासपीठच नाही असा.
आता मालवणी म्हणजे TV सिरियलमध्ये तर असत, TV serial, आता इंस्टाग्राम फेसबुक वरती पण मालवणी भाषा वापरून व्हिडिओज करतात, त्यानंतर पिक्चर शॉर्ट फिल्ममध्ये पण करतात. मग असं तुमचं पण एक कार्यक्रम तुम्ही करताच, मी असं सगळ्यांना घेऊन वगैरे तुमचे असतात कार्यक्रम, त्याबद्दल तुम्ही म्हणजे त्याबद्दल कसं असतं, म्हणजे तुमचा करतास जे मुलांका घेऊन वगैरे?
नाही, मी तसं नाही कार्यक्रम करणं नाही, मी माझो कार्यक्रम करतोय.
हां, तुमचाच कार्यक्रम
हा करतोय आणि तो सुद्धा शाळेत जाऊन करतोय जास्तीत जास्त. <clears throat> म्हणजे त्यांच्याकडे कविता लिहिलेल्या असतात, पण ह्या बरोबर का चूक ह्या तांकां समजना नाही. मग दादा मडक्यासारखो मनुष्य येयलो आनी कविता गावन म्हटल्यान मग ह्या काय ते बरं आसा. मग तो दुसऱ्या वेळी सरस्वती पूजन आपला म्हणटा, इतक्या तरी झाला तरी पुरे आसा. ताका शिबिरा घेवं गय ह्या घेवं गय असं काय नाही आसा, ते लीक करतातच मुलां. तो शिवकुमार कोमकली म्हणून, आनी तेंकां एक पेटीच्या भायर एक स्वर होय होतो, उंच स्वर लागता तो, तो नाय. ते कलकत्त्याक सोदल्यानी तेंच्यांनी, मुंबईक सोदल्यानी नाय. मग ते सावंतवाडी गेले, ते हेच्याकडे इले, तुज्या दीपक भाईचे असिस्टंट आहात, दीपक भाई केसरकरांचे, राजन पोकळे म्हणून, ते माझे मित्र. तांकां सांगले दा, तेणी म्हाका फोन लायला, काय तुज्या वांगड्यात कोणा म्हणटा नेर्राक आसत, हे नेरूर गांव आसा ना थंय मेस्त्री आहात, ते जे मांड करतात ते सगळे, ते तेंच्याकडे म्हणून जावया. तर गाडी काडलो आनी आमी गेलो. गेलो तर तो मनुष्य ते शेतीत नांगर धरी होतो, सगळो आंगा बिंगाक चिखल, भोका भोकाचा गंजीपराक. तो बिचारे इलो, दादा खंय गेल्ल्यात ना म्हटलं कुमार गंधर्वांचे मुलगे. कुमार गंधर्वांचे मुलगे म्हटल्यावर परत हा राजा लक्षात दिला, मला बाहेरचो तुमका जादा स्वर होयो. हय हय. तो परत राजांना म्हणटा, ह्यांना काय बहुतेक समजला नाही बोलतो ते, मी सगळीकडे शोधलं ना, असे काय ते म्हणता देतो म्हणून म्हणता करतो म्हणून. मी म्हणलं ते का काय काय समजलं. तो म्हटलं पेटी वाजवत, ते का पेटी तयार करता, तो ऑर्गन बांधता म्हटलं तो मनुष्य, त्यावर ते चाट पडले. ऑर्गन आता कोण बांधणार नाही इतके हैसर तो. मग त्या म्हणतात तुम्ही खंय रावतात तुम्ही, तर हे तर मी स्लो बोलतो, हळू बोलतो हा, तुम्ही रावतात खंय, उतरल्यात खंय? तर मी आचराला उतरलाय म्हणून मी हाडून दिता तुमकां. आनी तेणी नेवन दिल्या तो जो स्वर, आनी तेणे पयशे किती ते मग लिहून ठेवा येईल. म्हणजे कशी लोक आहात ते बघ कोकणात. पण तो ते का तो कुमार गंधर्व झील तर तो बॉम्बे झाला तर काय थांबायचं नव्हते, हळू बोला, म्हणजे सफेस्टिकेटेड म्हणटा काय ते मोठ्याने बोलू नये. ते काय म्हणटा काय तू हाक मारूचं असलं ते पेज पेज हाड म्हणजे हाडच मारू गे मरे, गो हाड मगो, आमचा जीव चाललो काय खंय लागलो ती असं म्हणतात. काय सांगतात थांबा मेल्यावरून पाय लपटो बोलतलो. हे जे ते गोष्टी आहेत ना ते सुद्धा गमतीचे असतात.
गमतीचे.
आम्ही म्हणटा का म्हणा काय कुरवाडी केन्ना वाट्यान बोलता अक्कल नाही ते काय तरी, कारण हे ते थंयसर हळू बोलतात मरे, म्हणजे खोटा खोटा हसणा, खोटा खोटा खाणा, आमी म्हणजे बघा बघा खातलो मरे. तर इतक्या घेतला खाल्ला असा परत असं तसलं आमकां माहीतच नाही, आमकां हे माहीतच नाही मरे. हा तुजो काय तो पेपर चौकोनी कसलो तो
टिश्यू
पिशी टिश्यू पेपर आमकां माहितीच नाही मरे. त्यामुळे वडिलान कोणी तर मग लक्षात येतं, अरे टिश्यू पेपर हयसर आसा ना, आमी हातीन जेयतो, हातीन हात जावन धुतो तिकडे. हे सगळे मजेची गोष्टी आहेत.
मुंबईत पण असताना म्हणजे मी आता जात असते ना कधी ऑफिसात वगैरे, तर लोकल ट्रेनमध्ये कसं आहे, सगळे आपापलाच असतात.
बरोबर.
तर मध्येच कोणतरी फोनवरती किंवा बोलताना मालवणीत बोललं ना, मालवणीत बोलतात, तर लगेच आपण त्याच्या आपण ह्या होतो, अट्रॅक्ट होतो की हे मालवणी बोलतात, आपल्या इकडचं असतो, आपल्या गावचं असतो, मग त्या एकदम अशी आपुलकी वाटतं लगेच लोकांना.
खरंच खरंच.
आणि त्या खूप भारी वाटतं ज्या लोक मालवणी लगेच बोलतात.
नाही आता खूप, आता खूप बोलतात. मी तुका सांगते बाळधुरी बाळधुरी सोनवड्याचे. ते वरती ह्या असा ते भरड म्हणून वरती चौ म्हणजे जातं ते म्हाका रेंजसाठी जाय मी थंय आनी ते रेंजसाठी येत, मग आम्ही दोघंच मरे थंय. तर ते म्हणले त्यांनी तुम्ही खंयसून इल्यात? मालवणी हा ते बोलतो मराठी खंयसून. मी म्हटलं सावंतवाडीसून दादा मडकर. दादा मडकईकर नाव खंयचं ऐकलं म्हटलं मी. मी म्हटलं मालवणी कवी. हां बरोबर, तू कविता करते माझ्या. तर मी म्हणलो माझो जो भाव असा माझ्यापेक्षा मोठो तो कोर्टात जज आसा. ते दादर स्टेशनवर गावले तर आम्ही दोघंही जण मालवणीत बोलतो, 10-15 लोक आमच्या बावटी जमतात म्हटलं. म्हणजे असे लोक असतात बरे. नाही तर काय, तर हा पण भेटला नाही साला, तो पण भेटला नाही, व्हॅनचोत इथे भेटेल महाराष्ट्र टाईम केव्हा भेटेल. महाराष्ट्र टाईम म्हटलं इथं भेटतो 2 वाजता, तोपर्यंत हगान घ्या म्हटलं, त्या हगाक लागतं मरे महाराष्ट्र टाईम ह्याच्यावर कमोडार बसाक.
माझी खूप दिवसापासून इच्छा होती आणि ती आता तुम्ही इलास खूप तुमचा वेळ काढून सावंतवाडीसून कुडाळ गेलास खास आणि चॅनलवरती एकदम सुंदर छान मुलाखत झाली.
इच्छा होती. हय. बरं.
तर त्याबद्दल खूप खूप तुमचे आभारी असावं आम्ही Baygya चॅनलतर्फे आणि thank you खूप इल्याबद्दल धन्यवाद.
तू माझी मुलाखत घेतलं, मालवणीचा माझा प्रचार केला आहे, माझ्या कवितेचा प्रचार केला आहे, त्याबद्दल मी तुझं आभारी आहे. बरं.